Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोरोचीत सुरक्षा रक्षकावर लैंगिक अत्याचार, नागरिकांनी संशयितास दिला चोप. कोरोची पाण्याच्या टाकीजवळ 52 वर्षीय सुरक्षा रक्षकाला मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांत संतापाचे वातावरण पसरले आहे. कोरोचीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून सुरक्षा रक्षकावर शुक्रवारी रात्री लैंगिक अत्याचार झाला आहे. पीडित इसम व संशयित इसम हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे असून पीडित इसम हा सुरक्षा रक्षकाचे काम करतो. शुक्रवारी मध्यरात्री संशयिताने पीडित व्यक्ती पत्र्याच्या शेडमध्ये एकटी असल्याचे पाहून त्याला बेदम मारहाण केली व त्याच्यावर अमानवी लैंगिक अत्याचार केला. भागातील नागरिकांना सांगितल्यावर संशयिताला नागरिकांनी बेदम चोप दिला. पीडित व संशयित या दोघांनाही त्रास होऊ लागल्यामुळे नागरिकांनी त्यांना इचलकरंजीच्या IGM रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. शनिवारी दुपारी पीडित व्यक्तीची प्रकृती बिघडल्यामुळे त्याला कोल्हापूर येथील CPR रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी कोल्हापूर CPR police चौकीत नोंद करण्यात आली आहे. दोन्ही इसमांशी पोलिसांनी संपर्क साधला असता शहापूर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली नसल्याचे सांगण्यात आले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, संशयित आरोपी हा दुकानामध्ये दादागिरी करणे व बाजाराला आलेल्या महिलांची छेडछाड करीत असतो, याची नोंद शहापूर पोलिसात करण्यात आली आहे. परंतु याकडे पोलीस कानाडोळा करीत असल्याचे समजते. Vasundhara Shakti News कोरोचीहून अमित काकडे.
काय आणि मला असा हात हाणामारी केलाय, हात मोडलाय, पाय पिरगाळलाय आणि सगळं मान, हे कानं हे सगळं की नाही हे सगळं पाक सुजवलं.
चावला वाटतं. चावले रे. अतिप्रसंग केला.
काय
कोण कोण होते?
छाती बरकड्या ते सगळं बुट्ट्या मारून माझं मोडला.
कोण कोण होते?
हे एकटाच आहे.
एकटाच होता ह्यो? म्हणजे कुठं गावला तुम्हाला?
आला ते.
नाव काय तुमचं?
रफिक मुल्ला, रफिक मुल्ला.
कुठलं गाव?
गाव इथंच, मी इथेच राहायला मी. काय मला कोण नाही मागं पुढे.
पाण्या टाकीला वॉचमॅन आहे हो साहेब इथे.
काय मी आहे बेहरची, आई नाही, वडील नाही, कोण मला कमी काय नाही. काय मामा ते नाही ते कबनूरमध्ये खरं का, मला जवळ कोण करत नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.